आज मी तुम्हाला आमच्या दहावीचे थोडे दिवस राहिले आहेत याच्याबद्दल एक कविता म्हणून दाखवणार आहे. त्यासाठी भुजबळ मिस, धनगर मिस आणि नीता मॅडमनी वरती यावं आणि शिपाई मामा असतील त्यांनी सुद्धा वरती यायचं. दहावीत आलो आम्ही, नववी पास होऊन दहावीत आलो आम्ही. सगळे शिक्षक म्हणाले नववी पास झालाय, पण दहावी पास होताल का हो तुम्ही? शाळेत गेलो पहिल्या दिवशी, शाळेत गेलो पहिल्या दिवशी, पण दहावी आमचा खूपच हौशी. मुलींच्या चालू झाल्या नेहमीच्या गप्पा, मुलींच्या चालू झाल्या नेहमीच्या गप्पा. मुलींनो शांत बसा, कारण येणार आहेत आपले बाप्पा. बाप्पाचे झाले विसर्जन, डोळ्यात आले पाणी. बाप्पांचे झाले विसर्जन, डोळ्यात आले पाणी, तरी पण मुले नाचतायत लावून गाणी. पाच सप्टेंबरला केला आम्ही शिक्षक दिन साजरा. पाच सप्टेंबरला केला आम्ही शिक्षक दिन साजरा. सर म्हणाले बाद झाली मज्जा, आता पुस्तकात द्या जरा नजरा. बघता बघता आमची घटक चाचणी आली. बघता बघता आमची घटक चाचणी आली. निकाल पाहून मुलांची टाय टाय फिश झाली. बारसकर सरांचा झाला शिकून सिलेबस सगळा. बारसकर सरांचा झाला शिकून सिलेबस सगळा, तरी पण मुलांना मॅथचा विषयच नाही कळला. गांगाडे सरांनी आणि नीता मॅडमनी शिकवले सायन्स खूप छान. गांगाडे सरांनी आणि नीता मॅडमनी शिकवले सायन्स खूप छान, पण पेपर नाईटनी लिहिला तर पिळेनच तुमचा कान. रणधीर सरांनी शिकवली कविता भारी भारी. रणधीर सरांनी शिकवली कविता भारी भारी, कविता ऐकून मुले खुश झाली सारी. जंजिरे सरांनी शिकवले आम्हाला भूगोल. जंजिरे सरांनी शिकवले आम्हाला भूगोल, पण भूगोलचा विषय आहे लय खोल. गांगाडे सरांचा आमच्या आवाज खूप मोठा. गांगाडे सरांचा आमच्या आवाज खूप मोठा, दिले त्यांना मोजायला ट्रिपच्या पैशांच्या नोटा. नीता मिसच्या मागे आहे खूप ताण. नीता मिसच्या मागे आहे खूप ताण, त्यांना असतं ना एन सीचं खूप काम. इतिहास सांगतात भारी आमच्या कुदळे मिस. इतिहास सांगतात भारी आमच्या कुदळे मिस, पण लक्ष नाही दिले तर परत शिकवणार नाही, हा तर मोठा ट्विस्ट. धनगर मिस बोलतात बोलेल ते गाढव. धनगर मिस बोलतात बोलेल ते गाढव, पण अरे आता तरी आवाज कमी तुझा वाढव.
रिॲक्शन त्या माणसांच्या हँडशेक माणसांच्या
इंग्रजीचे ग्रामर आमच्या डोक्यावरून गेले. इंग्रजीचे ग्रामर आमच्या डोक्यावरून गेले, पण भुजबळ मिसने आम्हाला ते सोपे करून दिले. पीटीची वेळ झाली की मुले पळतात खाली.
पोरांचं पोरांच्या हसण्याच्या रिॲक्शन.
पीटीची वेळ झाली की मुले पळतात खाली, अरे थोडं हळू, आत्ताच तर बेल झाली. कुंभार सर आमचे घेतात भारी खेळ. कुंभार सर आमचे घेतात भारी खेळ, तरी पण आम्हाला खेळायला पुरतच नाही वेळ. संजू अण्णांचे असते शाळेत खूप लक्ष. संजू अण्णांचे असते शाळेत खूप लक्ष, म्हणून शाळेला मिळतो संकटातून मोक्ष. शेलार सरांच्या मागे असते खूप काम. शेलार सरांच्या मागे असते खूप काम, म्हणून शेलार सर गोपीनाथ विद्यालय सांभाळतात खूप छान. बारसकर सर होणार आहेत आता रिटायर. बारसकर सर होणार आहेत आता रिटायर, तुमच्या विना होईल ना हो आमच्या गणिताचा पंक्चर टायर.
आर के सरांचा आमचा स्वभाव खूप छान. आर के सरांचा आमच्या स्वभाव खूप छान, म्हणून मिळालेला आहे त्यांना पर्यवेक्षकचा मान. मामा सोडत नाहीत गेटच्या बाहेर कुणाला, मामा सोडत नाहीत गेटच्या बाहेर कुणाला, अहो मामा तिकडून एक मुलगा पळाला. शाळा सुटल्यावर सर्व मुले जातात घरी, शाळा सुटल्यावर सर्व मुले जातात घरी, मानेदादांच्या आमच्या रुबाब लय भारी.
तू मागच्यांचा रिॲक्शन घे ना.
बोर्डाच्या पेपरला आम्हाला सी सी टी व्ही आले, बोर्डाच्या पेपरला आम्हाला सी सी टी व्ही आले, पण कॅमेरे कसे फोडायचे याचे प्लॅन सुरू झाले. सर्वांनी सांगितले आम्हाला तुमचे कशात आहे हित, सर्वांनी सांगितले आम्हाला तुमचे कशात आहे हित, पण आमच्याच आयुष्याचेच आम्हाला उलगडेना गणित. सगळे शिक्षक म्हणतात अभ्यास करा नीट, सगळे शिक्षक म्हणतात अभ्यास करा नीट, अभ्यास करतो हो सर, पण डोक्यातच बसत नाही फीट. बघता बघता आमचे दोन महिने राहिले, बघता बघता आमचे दोन महिने राहिले, पहिल्यांदाच तुमच्यासारखे चांगले शिक्षक पाहिले. आमच्या डोक्यावर असू दे तुमचा कायम हात, आमच्या डोक्यावर असू दे तुमचा कायम हात, तुमच्या आशीर्वादानेच करू सर्व संकटांवर मात. आला शेवटचा दिवस पाय निघेना आमचा, आला शेवटचा दिवस पाय निघेना आमचा, पुन्हा एकदा सहवास लाभेल का हो तुमचा. ओरडू नका आम्हाला आमचे दिवस राहिले थोडे, ओरडू नका आम्हाला आमचे दिवस राहिले थोडे, तुम्ही दिलेल्या शिक्षणातूनच घालू आम्ही तंत्रज्ञानाचे सडे. काय सांगू कसं सांगू कळत नाही मला, काय सांगू कसं सांगू कळत नाही मला, राहिले आमचे थोडेच दिवस येतो आम्ही चला. जाता जाता एवढेच म्हणेन अभ्यास करा मस्त, जाता जाता एवढेच म्हणेन अभ्यास करा मस्त, पण काही पण म्हणा आपली गोपीनाथ शाळा लय जबरदस्त. तुमच्याबद्दल बोललेल्याचा राग आला असेल तर सॉरी, तुमच्याबद्दल बोललेल्याचा राग आला असेल तर सॉरी, पुन्हा नाही कविता करणार एवढं.